पिंपरीचे गोल्डमॅन दत्ता फुगे यांच्या नावाची नोंद गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली आहे. सगळ्यात महाग शर्ट खरेदी करण्याचा विक्रम त्यांच्या नावावर नोंदवला गेला आहे.
हे आहेत पिंपरीचे उद्योजक दत्ता फुगे. सोन्याचा शर्ट आणि अंगावरचे सोन्याचे दागिने यामुळे ते चांगले चर्चेत आले होते. त्यांच्या नावाची आता पुन्हा एकदा चर्चा होते आहे, ती देखील त्यांनी तयार करून घेतलेल्या सोन्याच्या शर्टमुळे. कारण सर्वात महाग शर्ट खरेदी करण्याचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आता दत्ता फुगेंच्या नावावर नोंदवला गेलाय. दत्ता फुगे यांच्या शर्टची निर्मिती पुण्यातल्या रांका ज्वेलर्सनं केली आहे. राष्ट्रवादीच्या नगरसेविका सीमा फुगे या दत्ता फुगे यांच्या पत्नी आहेत. गोल्डमॅन ही संस्कृती मनसेचे दिवंगत आमदार रमेश वांजळे यांच्यामुळे चर्चेत आली होती. मात्र गिनीज बुकात नोंद झाली ती दत्ता फुगे यांनी तयार करून घेतलेल्या सोन्याच्या शर्टची. या शर्टची किंमत तब्बल 66,15,481 रुपये इतकी आहे. दत्ता फुगे यांच्या बोटातल्या अंगठ्या, हातातली ब्रेसलेट्स आणि गळ्यातल्या सोन्याच्या चेन्स या देखील लक्ष वेधून घेतात. आता गिनीज बुकात त्यांच्या सोन्याच्या शर्टची नोंद झाली असल्यानं त्यांचा हुरूप आणखी वाढला असेल यात शंका नाही. गोविंद वाकडे, जय महाराष्ट्र, पिंपरी चिंचवड.
पंढरपूरची